Kya हुआ तेरा वादा या आंदोलनाअंतर्गत आज शिवसेना उद्धव ठाकरे शिवसेनेच्या वतीने छत्रपती संभाजीनगर शहरातील बाबा पेट्रोल पंप चौकामध्ये चक्काजाम आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे. एकंदरीत आपण पाहतोय, सरकारनं ज्या घोषणा केलेल्या होत्या किंवा जी आश्वासनं दिलेली होती त्यांची पूर्तता झाली नसल्यानं आता ठाकरे गटानं क्या हुआ तेरा वादा हे आंदोलन सुरू केलंय. या संदर्भात अधिकची अपडेट देत आहेत आमचे प्रतिनिधी माधव सावरगावे. माधव, आपण पाहू शकतोय आता ठाकरे गट आक्रमक झालेला आहे. काय नेमक्या त्यांच्या मागण्या आहेत?
सेजल, निवडणुकीपूर्वी राज्य सरकारनं म्हणजे भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस सत्तेत असल्यामुळं त्यांनी आश्वासनं दिली होती की निवडणुकीनंतर आम्ही या या गोष्टी करू, पण त्याच गोष्टी केल्या जात नाही. याचा निषेध शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या वतीनं गेल्या 6 दिवसांपासून करण्यात येत होता आणि आज 7वा दिवस आहे. सलग 6 दिवसापासून म्हणजे आज 7वा दिवस क्या हुआ तेरा वादा असं म्हणत हे आंदोलन सुरू आहे. काल tractor morcha होता. गेली आठवडाभरामध्ये जिल्ह्यातल्या आणि मराठवाड्यातल्या वेगवेगळ्या भागामध्ये हे सगळे शिवसैनिक फिरत होते की राज्य सरकारने जी जी आश्वासनं दिली होती त्याची पूर्ती केली नाही आणि त्याचा पाठपुरावा करायचा आहे. आणि आत्ता या घडीला छत्रपती संभाजीनगर शहरातला मोठा चौक जो पुणे, पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र त्याचबरोबर विदर्भाला जोडणारा रस्ता आहे तो पूर्णतः अडवलेला आहे. गेली 20 मिनिटे हा रस्ता अडवून ठेवल्यामुळं इकडे ज्या MIDC, Waluj MIDC, Jalgaon, Nashik, Dhule, Pune हा जो जाणारा रस्ता आहे तो पूर्णतः ब्लॉक झालेला आहे आणि जवळपास 3-4 किलोमीटरच्या रांगा लागलेल्या आहेत. तर याच पद्धतीनं छत्रपती संभाजीनगर शहरातील क्रांती चौकामध्ये येणाऱ्या रस्त्यावर सुद्धा अशाच पद्धतीनं या रांगा लागल्या आहेत. त्यामुळे एकीकडे रांगा लागलेल्या असताना हे आंदोलन अधिक तीव्रतेने पुढे घेऊन जातात. आपल्यासोबत अंबादास दानवे आहेत. मला सांगा की क्या हुआ तेरा वादा म्हणत आज शेवटच्या दिवशी तुम्ही चक्का जाम केलात आणि 4-4 किलोमीटर अंतरापर्यंत वाहनं जाम झालेली आहेत.
हे पहा, जनतेच्या भावना आहे, सरकारने प्रश्न सोडवले पाहिजे जनतेचे.
या सगळ्या वेगवेगळ्या मागण्या तुम्ही सरकारच्या समोर घेऊन जाताय, पण त्याची दखल घेतली जात नाही. काय केलं पाहिजे सरकारने?
घ्यावी लागेल सरकारला दखल घ्यावी लागेल.
घ्यावी लागेल आणि त्यामुळेच ही आंदोलनं केली जात आहेत. इकडच्या बाजूला या शिवसेनेच्या महिला आहेत. या बाजूला सुद्धा बघा, हा जो छत्रपती संभाजीनगर शहरातील क्रांती चौकात जाणारा रस्ता आहे तिथे सुद्धा महिला बसलेल्या आहेत आणि पोलिसांचाही मोठा बंदोबस्त आहे. कारण राज्य सरकारने दिलेले आश्वासनं, मग कर्जमाफी असेल, शेतकऱ्यांचा विमा असेल, त्याचबरोबर लाडक्या बहिणींना दिलं जाणारं 2100 रुपयाचं आश्वासन असेल, या सगळ्या मुद्द्यांवर शिवसेना अधिक आक्रमक झालेली आहे आणि त्यामुळं हा सगळा जो परिसर आहे म्हणजे संपूर्ण शहराची जी ही वाहिनी आहे त्या सगळ्या मुख्य वाहिनी जिथे आहे रस्ता आहे तिथे हे सगळे शिवसैनिक बसल्यामुळं मोठी अडचण झालेली आहे आणि आता पोलीस खूप सारा प्रयत्न करतायत की हे सगळे शिवसैनिक इथून हटवावे आणि हा रस्ता क्लिअर करावा.
अगदीच माधव, या संदर्भातली पुढेही घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या अपडेट्ससाठी. आपण पाहतोय कशा प्रकारे चक्काजाम आंदोलन करण्यात आलेलं आहे. संभाजीनगरमधून आमचे प्रतिनिधी माधव सावरगावे यांनी आपल्यापर्यंत त्या ठिकाणचे थेट लाईव्ह दृश्य पाठवले.